नमस्कार मित्रांनो, HELPING SUNIL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर युवा प्रशिक्षणार्थी यांचे जे आधार verification करायचं आहे तुम्हाला, तर ते कसं करायचं या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. बऱ्याच जणांचा फोन येत आहे की बरेच जण ते रजिस्ट्रेशन केलेला I D टाकत आहेत, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, तर तर तुम्हाला कसं लॉग इन करायचं, काय करायचं, समजा प्रोसेस मी ए टू झेड तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला महास्वयंची ही लॉग इन ह्याला क्लिक करायचं. तुम्हाला कुठे बी अवेलेबल भेटेल किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक बॉक्समध्ये पण तुम्हाला भेटून जाईल. येथे क्लिक करायचं मित्रांनो. येथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली इथं ऑप्शन येतं, इथं युजर नेम आणि पासवर्ड. मित्रांनो, जर तुम्ही पहिले युजर नेम आणि पासवर्ड जर टाकत असाल तर इनव्हॅलिड ते डिॲक्टिवेट केलेला दाखवतं किंवा डिलीट म्हणून सांगतं. तर मित्रांनो, तुम्हाला इथं फॉरगेट पासवर्डचं जे ऑप्शन आहे खालच्याकडे तिथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बरेच जण कन्फ्यूज होतात की नेमकं इथे युजर नेममध्ये काय टाकायचं. बरेच जण ते पहिले रजिस्ट्रेशन केलेलं जे मेसेजद्वारे जे युजर नेम आलेला असतो तो टाकतात. तर मित्रांनो नाही, येथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा. चला तर मित्रांनो, मी माझा आधार नंबर टाकतोय. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे send O T P click करायचं आहे. Send O T P click केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल. आला मित्रांनो, ओ टी पी कॉपी करायचा आहे तुम्हाला आणि इथे पेस्ट करायचा आहे मित्रांनो. आणि इथे कंटिन्यू जे ऑप्शन आहे खाली क्लिक करायचं आहे. तिथे कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो तो तुम्हाला नवीन पासवर्ड जनरेट करायचा आहे. तर येथे तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड जनरेट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं. नवीन नंतर तुम्ही नवीन पासवर्ड जनरेट केल्यानंतर तुम्हाला युजर नेममध्ये बॅक घेऊन तुमचा आधार नंबर टाकायचा आणि खाली जे तुम्ही नवीन पासवर्ड जनरेट केला तो पासवर्ड टाकायचा, लॉग इन करायचं आहे आणि नंतर पूर्ण तुमचं व्हेरीफाय होऊन जाईल मित्रांनो. Thank you. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.